नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गणेशोत्सव विशेष गणपतीचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. काशीतला गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला कापूरवडी गबाई कापूरवडी. गणपतीच्या आंघोळीला कापूरवडी गबाई कापूरवडी. गणपतीच्या पाठीवरी नागाची फळी, गणपतीच्या पाठीवरी नागाची फळी. काशीतला गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा गबाई केशरी आंबा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा गबाई केशरी आंबा. गणपतीच्या भोवताली नाचती रंभा, गणपतीच्या भोवताली नाचती रंभा. काशीतला गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला मोदकाचे ताट गबाई मोदकाचे ताट. गणपतीच्या भोवताली समया दाट, गणपतीच्या भोवताली समया दाट. काशीतला गणपती आहे सोन्याचा गबाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गजानन महाराज की जय. धन्यवाद.